बाई दुबळ माझंपण एवढं सरून जाईल बाई ग, सरून जाईल ही ग, सरून जाईल ही ग, सरून जाईल. शब्द ग मनात राहील, शब्द मनात ग राहील, शब्द ग मनात राहील. असं दुबळ बाईपण एवढं आलं या सरतन, माझं ग आलं या सरतन, माझं आलं या सरतन, माझं आलं या सरतन. रागू ग झाल्यात करतन, बाळ झाल्यात करतन. एवढं आलं या सरत, सया नारीला सांगू किती न रागू ग झाल्यात करतन. बाई दुबळ माझंपण जन लोकाला येती घाण, जन ग लोकाला येती घाण, जन लोकाला येती घाण, जन लोकाला येती घाण. अंजीर ग माझं हायत लहान, अंजीर माझं ग हायत लहान. जन लोकाला येती घाण, अशी नेनंती माझी बाळण, अंजीर ग माझं हायत लहान. बाई दुबळ्यापणाच्या जन ग लोकाला ओला घालेन, जन लोकाला ओला घालेन, जन लोकाला ओला घालीन. येईल ग संपता दमाखालीन, येईल संपता दमाखालीन, येईल ग संपता दमाखालीन. बाई दुबळ गपन मी तर दुबळी कशान, मी ग बाई दुबळी कशान, मी ग दुबळी कशान, मी ग दुबळी कशान. एवढं हळदीवरी कुंकून माझं ग उघड निशान, माझं उघड निशान, माझं ग उघड निशान. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.